शिक्षक भरतीची वाट पाहणाऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. Pavitra portal शिक्षक भरती update मोठी बातमी. राज्यात होणार 15,000 शिक्षकांची भरती, शिक्षण विभागाकडून प्रस्ताव सादर. खाजगी शाळेत भरतीवेळी शिक्षण विभागाचा प्रतिनिधी, कंत्राटी शिक्षक नेमकी होईल किंवा नाही हे आजच्या व्हिडिओद्वारे समजून घेऊया. बघा, मोठी बातमी, राज्यात होणार 15,000 शिक्षकांची भरती. शालेय शिक्षण विभागाकडून दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक भरतीचा सरकारला प्रस्ताव. शासन निर्णयानुसार शालेय शिक्षण विभागातर्फे खाजगी अनुदानित जिल्हा परिषदांच्या शाळांमधील एकूण रिक्त पदांपैकी 80% शिक्षकांची दुसऱ्या टप्प्यातील पदभरती 30 जून पूर्वी केली जाणार आहे. त्या दृष्टीने शालेय शिक्षण विभागाने जवळपास 14 ते 15 हजार शिक्षकांच्या भरतीसाठी परवानगी मागितली असून तसा प्रस्ताव सरकारकडे पाठविण्यात आला आहे. तत्कालीन शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी 30,000 शिक्षकांच्या भरतीची घोषणा केली होती, पण त्यातील 23,000 शिक्षकांचीच भरती आत्तापर्यंत झालेली आहे. झेडपी शाळांच्या गुणवत्ता वाढीसाठी शिक्षकांची संख्या पुरेशी आवश्यक असून आगामी काळात सेमी इंग्रजीचे वर्ग देखील या शाळांमध्ये सुरू करण्याचे नियोजन आहे. दरम्यान अनेक जिल्हा परिषदांच्या शिक्षकांच्या रोस्टरबद्दल तक्रारी होत्या, त्याची सुनावणी शिक्षण आयुक्तांकडे सुरू होत्या आणि आता त्यातील बहुतेक अडचणी दूर झाल्या आहेत. त्यामुळे त्या जिल्हा परिषदांमधील एकूण रिक्त पदांच्या 80% शिक्षकांची भरती आता दुसऱ्या टप्प्यात केली जाणार आहे. सध्या पवित्र पोर्टलच्या दुसऱ्या टप्प्याचे काम सुरू असून त्यासाठी निविदा देखील काढून नव्याने मान्यता किंवा पूर्वीच्याच मक्तेदाराला मुदतवाढ आवश्यक आहे. त्यासाठी शालेय शिक्षण विभागाच्या प्रस्तावाला सरकारची मान्यता आवश्यक आहे. नूतन शिक्षण मंत्री दादा भुसे यांच्या निर्णयाकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. बघा, आता महत्त्वाचं आहे, खाजगी शाळेतील भरतीवेळी शिक्षणाचा प्रतिनिधी असेल. खाजगी अनुदानित शाळांमधील शिक्षक भरतीसाठी पवित्र पोर्टलवरूनच एका पदासाठी 10 उमेदवार दिले जाणार आहेत. त्यांच्या मुलाखती घेऊन त्यातील एकाची निवड करण्याचा अधिकार संबंधित संस्थेला असणार आहे. पण या मुलाखतीवेळी शिक्षण विभागाचा प्रतिनिधी उपस्थित राहील असे माध्यमिक शिक्षण अधिकाऱ्यांनी सांगितले. त्यामुळे खाजगी संस्थांमधील शिक्षक भरतीतील मनमानी किंवा वसुलीबाजीला या ठिकाणी लगाम बसणार आहे. पुढचा महत्त्वाचा मुद्दा आहे, कंत्राटी शिक्षक भरतीवर प्रश्नचिन्ह. राज्यातील जिल्हा परिषदांच्या 15,000हून अधिक शाळांची पटसंख्या 1 ते 20 पर्यंत असून त्यातील 5,000 शाळांची पटसंख्या 10 पेक्षाही कमी आहे. त्या शाळांमध्ये D.Ed B.Ed तरुण तरुणींना कंत्राटी तत्वावर घेण्यासंबंधीचा शासन निर्णय तत्कालीन सरकारने घेतला आहे. पण आता हा निर्णय रद्द होण्याची शक्यता असल्याचे शालेय शिक्षण विभागातील वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सकाळशी बोलताना सांगितले. रत्नागिरी जिल्हा परिषदेशिवाय अन्य कोणत्याही जिल्हा परिषदांमध्ये कंत्राटी शिक्षक भरती झालेली नाही, असेही त्यांनी सांगितले. म्हणजेच कंत्राटी भरती होईल किंवा नाही हे आत्ता तरी सांगता येणार नाही, तरीही आपल्यासाठी आनंदाची बातमी आहे. धन्यवाद मित्रांनो.